नमस्कार, जाधव किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण जाधव किचनमध्ये बनवणार आहोत चिकन रेसिपि. म्हणजे याला वाटण वगैरे आपण काही वापरणार नाही आहोत, एक वेगळ्या पद्धतीने अशी आपण ही चिकन रेसिपि करणार आहोत. तर ही चिकन रेसिपि कशी करूया ते आपण पाहूयात. त्याच्यासाठी आपण आधी हे चिकन घेतलेलं आहे. हे चिकन व्यवस्थित धुवून स्वच्छ करून घेतलेलं आहे. तर याला आपण आता मॅरिनेशन करून ठेवूयात. त्याच्यासाठी आपण ह्याला आलं लसूणची पेस्ट, आलं लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरीची पेस्ट घेतली आहे. थोडीशी हळद, आणि थोडंसं मीठ. हे सगळं आपण ह्याला आता मॅरिनेट करून ठेवणार आहोत. जसं आपल्याला वेळ असेल तसं अर्धा तास, एक तास किंवा ताबडतोबही केलं तरी चालतं, पण वेळ असेल तर ह्याला नक्की मॅरिनेशन करून ठेवायचं आहे. आज हे चिकन आपण एक वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. जी रेसिपी कशी आहे ते आपण पाहूयात. तर हे मॅरिनेशन करून आपण ठेवलं आहे असंच, हे अर्धा तास आपण ठेवून देऊया. तर हे पहा, हे अर्धा तास आपलं चिकन मॅरिनेशन करून ठेवलेलं मॅरिनेट झालेलं आहे. आता मी गॅसवरती पातेलं गरम करायला ठेवलं. हे तेल हाय फ्लेमवरती चांगलं गरम करून घ्यायचं आणि मग ह्याच्यात आपण हे चिकन थोडं फ्राय करून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर मग त्याला फोडणी देणार आहोत. हे बघा, तेल असं चांगलं गरम झालं की थोडा गॅस कमी करायचा आहे आणि हे चिकन आपण जे मॅरिनेट करून ठेवलं हे थोडं थोडं करून आपण फ्राय करून घेणार आहोत. त्याला सुटलेलं पाणी आहे ते बाजूला काढून घ्यायचं आहे आणि नॉर्मल चिकन फक्त टाकून आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. परत गॅस हाय फ्लेमवरतीच ठेवायचा म्हणजे चिकटणार नाही. तर हे पहा, हे आपले चिकन फ्राय झालेलं आहे. आता हे आपण काढून घेणार आहोत आणि बाकीचं चिकन हे अशा पद्धतीने आपण फ्राय करून घ्यायचं आहे. पाणी त्याला जे सुटलेलं असतं ते पाणी बाजूला काढून घ्यायचं आहे आणि चिकन तळताना काळजी घ्यायची आहे फ्राय करताना, कारण हे थोडं उडतं त्याच्यामध्ये पाणी असल्यामुळे. तर आपण आता बाकीचं पण असंच फ्राय करून घेऊयात. आणि आलं लसूणची जी पेस्ट आपण लावतो ती थोडी कमी लावायची आहे, कारण त्याच्यामुळे चिकन चिकटतं तळताना. तर ती नॉर्मल लावायची आहे, कारण आपण फोडणीमध्ये ती वापरणार आहोत पुन्हा.
परत गॅसची फ्लेम हाय करायची आहे आणि हे अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. हे चिकन फार चविष्ट लागतं अशा पद्धतीने बनवलेलं. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे चिकनही आपण फ्राय करून घेणार आहोत असं. आणि याच्यामुळे काय होतं की चिकन लगेच शिजलं जातं. जेव्हा आपण आता हे फोडणीमध्ये टाकू ना तर जास्त वेळ घेत नाही शिजायला, पटकन होतं. म्हणजे ज्यावेळेस आपल्याला काही गडबड आहे, पटकन करायचं आहे चिकन, तर अशा पद्धतीने केलं तर हे पटकन होतं. नाहीतर मग असं शिजायला खूप वेळ लागतो. एक तर कुकरला मग ते शिजवून घ्यावं लागतं, नाहीतर मग त्याला वेळच लागतो शिजायला. पण अशा पद्धतीने केलं तर हे चिकन फ्राय असल्यामुळे पटकन शिजलं जातं. तर हे पहा, हे आपलं सगळं चिकन फ्राय करून झालेलं आहे. आता आपण हे जे पातेलं आहे गरम त्याच्यामध्ये आवश्यकतेनुसार आणि आता आपण याची फोडणी तयार करणार आहोत. तर ह्याच्यामध्ये मी तमालपत्र टाकत आहे, जे तेजपत्ता, दोन हिरवी वेलची आणि याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे कांदा. हे तीन मध्यम आकाराचे कांदे आहेत जे मी चिरून घेतले. तर हे कांदे आपल्याला व्यवस्थित याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचे. फ्राय करून म्हणजे मऊ होईपर्यंत कांदा व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचे आहे. हा पहा, आपला कांदा व्यवस्थित परतवून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत आलं लसूणची पेस्ट. आलं लसूण मिरची आणि हिरवी मिरची आणि कोथिंबीर अशी मी एकत्र पेस्ट करून घेतलेली आहे. ही आपण आवश्यकतेनुसार वापरणार आहोत.
आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत टोमॅटोची प्युरी. हे मी दोन मध्यम आकाराचे टोमॅटो मिक्सरला फिरवून घेतले. आता हे व्यवस्थित आपल्याला ह्याच्यामध्ये परतवून घ्यायचं आहे, टोमॅटोचा कच्चेपणा वगैरे जाईपर्यंत. तर हे पहा, हे आपण कांदा, टोमॅटो, आलं लसूणची पेस्ट वगैरे छान परतवून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत धणा पावडर. त्यानंतर मी हा चिकन मसाला वापरते आहे. तुम्ही तुम्हाला जो नेहमी आवडतो तो चिकन मसाला वापरू शकता. तिखट मसाला तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला किती तिखट पाहिजे, कमी तिखट पाहिजे त्यानुसार घेऊ शकता. त्यानंतर मीठ, सगळं व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे फ्राय केलेलं चिकन आपल्याला घालायचं आहे आणि हे चिकन ह्या मसाल्यामध्ये छान परतवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने याच्यात आपण थोडंसं पाणी घालणार आहोत आणि झाकण लावून याला थोडं आपण शिजवून घेणार आहोत एक पाच मिनटं. तर हे पहा, पाच मिनटं झालेली आहेत आणि याला व्यवस्थित तेल सुटलेलं आहे चिकनला. आता तुम्हाला जर अशा पद्धतीत सुकंच खायचं असेल तर तुम्ही बनवू शकता असंच, किंवा ग्रेव्ही बनवायची असेल ह्याची तर ह्याच्यामध्ये थोडं पाणी ॲड करून ह्याची आपण ग्रेव्ही बनवू शकतो. तर मी आता याच्यामध्ये ग्रेव्ही करणार आहे याची, तर मी थोडं याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहे. ह्याच्यामध्ये मी गरम पाणी ॲड करते आवश्यकतेनुसार, कारण ह्याच्यामुळे चिकन लवकर शिजतंही आणि एक चिकनला छान तेलही सुटतं.
अशा पद्धतीने. आता हे आपण झाकण लावून मीडियम गॅसवरती हे शिजायला ठेवून द्यायचं आहे. तर हे पहा, हे आपलं चिकन शिजून तयार आहे. ह्याला मी मध्ये मध्ये चेक केलेलं आहे, तसं मध्ये मध्ये ह्याला चेक करत राहायचं आहे. आता आपण गॅस बंद करूया. ह्याला साधारण एक पंचवीस मिनटं लागलेली आहेत पूर्ण चिकन बनवून तयार व्हायला. तर आता आपण ह्याची प्लेटिंग करूया. तर हे पहा, हे आपलं चिकन बिना वाटणाचं फक्त कांदा, टोमॅटोची प्युरी आणि आलं लसूणच्या पेस्टमध्ये बनवलेलं आहे. याची थिक अशी ग्रेव्ही मी बनवलेली आहे. तुम्हाला याची ग्रेव्ही नसेल करायची तर सुक्या याच्यामध्ये पण तुम्ही बनवू शकता, थोडं वाफेवर असं. तर मी अशा पद्धतीने बनवलेलं आहे. तर ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तुमच्या फ्रेंड्स रिलेटिव्समध्ये शे जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त हा व्हिडिओ आणि चॅनलला सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. तर पुन्हा भेटूया जाधव किचनमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.